त्यांचे बाप्पा इथं गुढीची पूजा करतात. आता आपण सोसायटीमध्ये राहिल्यामुळे आपल्याला फक्त गॅलरीच भेटते एवढी. गावात ठिकाणी कसं अंगण असतं, तिथं मजा असते जरा वेगळीच. बघा, गुढी उभारले आणि आता पूजा करून घेतात. कडुलिंबाची पानं असतात ना?
चाफ्याची फुलं. आज चाफ्याची फुलं महत्त्वाची असतात. दूध नैवेद्य म्हणून आपण ठेवलेलं आहे. अजून बराच नैवेद्य येणार आहे. आपण नारळ फोडून घेणार आहोत.
गॅलरीत जागा कमी पडते, तसं ॲडजस्ट करायला लागतो.
उडवलं असतं आधी पाणी, पण सगळा म्हणजे हे होऊन जाईल.
दिवा विजल.
दिवा विजल परत.
पप्पा, नारळ पाणी.
हा चांगला नारळ पाणी आवडतो त्याला. नारळ पाणी आम्ही देणार आहे.
मग बाप्पाला दाखवल्यानंतर घे.
बाप्पाला दाखवल्यानंतर नारळ पाणी देणार आहेत.
आता आमच्या गावाला आहे, ढाकू माकूम ढाकू माकूम बोलतोय.
हे बघा आमचा अथांग कसा दिसतो बघा.
देवता आहे. अशा प्रकारे हे आमचं परत तिकडे देवाच्या इकडे पण ठेवायचे आहेत.
गुढीची पूजा झाली आता.
हां, गुढीची पूजा झाली आता. देवाची इथं हे तसं ठेवून देऊ आपण तोपर्यंत. हे असं नारळ श्रीफल आपण इथं ठेवू.
आता गुढीची पूजा झाली.
हे झालं. आता तसं तिकडे ठेवायचं.
आता पाया पडतोय.
हा, गुढीचं दर्शन दाखव असं.
पाया पड, हात जोड. हे बघा आमची गुढी. हे आजू आले पाया पडायला. आजू आमचा पाया पडतो.
बाबू.
पाय पड.
बापा.
हात जोड, हात जोड. हा बघा. बाप्पा, बाप्पा कशा घालतात?
बाप्पा पाय पड.
कशा घालतात बाप्पा?
पाय पड, पाय पड. तिकडे तिकडं तिकडं.
बाप्पाकडे, बाप्पाकडे.
बाबा बाबा, असं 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 राहा, असं राहा, असं राहा, हा, असं राहा. बाबा, असं कर, असं कर मो.
नमस्कार, मी अंजली. आमचं सगळं मस्त चालू म्हणजे तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे गुढीपाडवा, आपल्या नवीन वर्षाची सुरुवात आहे. तर चला आमचा गुढी दाखवतो तुम्हाला.
ही बघा गुढी, ही बघा. अंजलीने दाखवलेलीच आहे, पण मी पण परत एकदा तुम्हाला दाखवतो. मस्तपैकी गुढी लावलेली आहे. ही बघा, अंजली आता पाया पडते गुढीच्या.
पडली पाया.
हो.
थांब थांब थांब, व्हिडिओ आली.
काय करतात ते? तर आता आपण नैवेद्य दाखवणार आहेत. तर नैवेद्यासाठी काय काय बनवले बघा. काय आहे, डाळ भात, पनीरची भाजी, पुरणपोळी, पापड. तर आता आपण गुढीला आपण नैवेद्य दाखवूया.
हा, अंजली नैवेद्य घेऊन येते. हम्म? चालली, नैवेद्य घेऊन चाललेली आहे. आमची गुढी उभारली, तिथे नैवेद्य दाखवते. नैवेद्य दाखवून झालेलं. आता अंजली येते. आदूला घेऊन येते.
हे बघ, काय उभा कशावर आहे. आता नैवेद्य दाखवून आता नैवेद्य दाखवून झाले, आता आम्ही पण जेवतोय.
हा बघ, हे बघा चिली पिली. हा. हा, वा वा.
सकाळपासून काहीच खाल्लं नाही आम्ही पण. गुढीला नैवेद्य दाखवलोय, आता आम्ही पण जेवण घेतो. सकाळपासून काहीच खाल्लं नाही, भूक लागले. नंतर भेटू बरं आपण जेवल्यानंतर. म्हणजे मस्त चाललंय बघा.
हाय हाय, मला मस्ती.
हा बघा, हा बघा, हा बघा. ए, काय आहे?
चावला.
बघा ना, मी कसं आहे बघ.
चौकी.
काय आहे तुझं?
मस्त आहे बघा. तर मग
चौकी चौकी.
लायबी लायबी.
इकडं बघ, इकडं बघ.
लायबी करतोय. लायबी करतोय.
हे बघ, आता कुठं चढतो. अरे पडशील आता. अशी दोघांची मस्ती असते. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन, ज्याचं नाव आहे आमचं सगळं मस्त चाललंय. तोपर्यंत बाय बाय कर.
Bye bye.
Bye bye करा तू, बाय करा तू.
Bye. Tata Tata.
<laughs> Tata त्याचा.
Bye bye bye. आमचा व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, बेल क्लिक करा. बाय. टाटा.